M H T C E T twenty twenty सिक्सच्या स्टुडंटसाठी most important update. M H T C E T exam आता वर्षातून दोन वेळा घेतल्या जाणार आहे असा निर्णय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतलेला आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल एक मीटिंग घेतली आणि त्यामध्ये M H T C E टीमध्ये P C M, P C B आणि M B S C E T जे होते ते वर्षातून दोन वेळा घेतल्या जाणार आहे असा महत्त्वाचा ऑफिशियली निर्णय घेतला आणि ट्विटरवरती त्यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे. म्हणजे ऑफिशियली कन्फर्म झालेलं आहे, सी ई टी आता दोन वेळा तुमची होणार आहे. ठीक आहे. आता काही महत्त्वाचे बदल आणि विद्यार्थ्यांना जे फायदे होणार आहेत ते कोणते, तर नंबर वन, तुमचे दोन अटेम्प्ट होणार आहेत. पहिला अटेम्प्ट एप्रिल महिन्यामध्ये होणार आणि दुसरा अटेम्प्ट मे महिन्यामध्ये होणार. म्हणजे दरवर्षी जशी सी ई टी होते त्या पद्धतीनं एप्रिल महिन्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचे जे फॉर्म भरतील P C M, P C B किंवा जे एम बी एचे असेल त्यासाठीचा होणार. त्यानंतर जे सेकंड अटेम्प्टसाठी फॉर्म भरतील मे महिन्याच्या P C M, P C B किंवा जे एम बी एचे स्टुडंट्स असतील त्यांच्यासाठी, तर त्यांचा तो सेकंड अटेम्प्ट होणार. तसे दोन अटेम्प्ट होणार आहे. ठीक आहे. आता दोन अटेम्प्टमध्ये पहा, सगळ्यात महत्त्वाचं तो जो पहिला अटेम्प्ट असणार आहे एप्रिल महिन्यामध्ये तो सगळ्यांना कंपल्सरी असणार आहे. म्हणजे तुम्ही सी ई टी देणार आहात तर पहिली जे अटेम्प्ट असणार आहे एप्रिल महिन्यामधला तो कंपल्सरी द्यायचाच आहे. जर तुम्हाला सी ई टी द्यायची असेल आणि पुढे ॲडमिशन करायची असेल तर तो कंपल्सरी म्हणजे सक्तीचा आहे, तुम्हाला तो द्यायचा आहे. ठीक आहे. आता जो दुसरा अटेम्प्ट असणार आहे तो तुमच्या ऐच्छिक असणार आहे. ठीक आहे, ऑप्शनल असणार आहे तुमच्यासाठी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही देऊ शकता, नाही वाटलं तर नाही देऊ शकत. ठीक आहे, पण पहिला तुम्हाला द्यावाच लागेल पुढे ॲडमिशन करायची असेल तर. ठीक आहे, म्हणजे पहिला अटेम्प्ट जी पहिली सी ई टी होणार आहे ते द्यावीच लागणार आहे, दुसरी तुमची ऐच्छिक असेल. ठीक आहे. आता असा विद्यार्थी की ज्यांनी दोन्ही सी ई टी एक्झाम दिल्या, पहिलीसुद्धा आणि दुसरीसुद्धा, म्हणजे पहिला अटेम्प्टसुद्धा दिला आणि दुसरा अटेम्प्टसुद्धा दिला, तर पहा त्या दोन्ही अटेम्प्टपैकी ज्या अटेम्प्टमध्ये जास्त मार्क्स त्याला असतील तर ते ग्राह्य धरल्या जातील पुढील ॲडमिशन प्रोसेसमध्ये. म्हणजे समजा त्यांना समजा फॉर एक्झाम्पल पी सी एमची सी ई टी आहे, त्यांना पहिली एप्रिल महिन्यामधली दिली आणि मे महिन्यामध्ये दिली. आता त्याला दोन स्कोअर कार्ड येणार आहेत, एप्रिल महिन्यामधलं आणि मे महिन्यामधलं. आता दोन स्कोअर कार्डमधून ज्यापैकी जास्त पर्सेंटेज असतील तर ते ग्राह्य धरल्या जाणार आहे त्याच्या पुढील ॲडमिशन प्रोसेसमध्ये. म्हणजे हा बेनिफिट आहे विद्यार्थ्यांना की दोन अटेम्प्ट द्या, ज्याच्यामध्ये जास्त मार्क्स तर ते ॲडमिशनसाठी इथं ग्राह्य धरल्या जातील. तर हे काही महत्त्वाचे बदल दोन वेळा जे सी ई टी होणार आहे त्यासाठीचे. आणि हा निर्णय तुम्हाला कसं वाटतं? मला तर एकदम बेस्ट वाटला. जसं जे डब्ल्यूसाठी होत असते त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये M H T C E टीसाठी आता करत आहेत. तर मोस्ट इम्पॉर्टंट आणि गुड न्यूजच तुमच्यासाठी ही होती. तुम्हाला वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि एम एच टीची सी ई टीचा स्टडी तुम्ही करत राहा. या चॅनलवरती तुम्हाला M H T C E T related update त्याचबरोबर स्टडी मटेरियलसुद्धा मी प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढे व्हिडिओ शेअर करा. Thank you.